मी मंदाकिनी सिनकर, कुणाल एस्पायरमध्ये राहते. मी गेल्या 5-6 वर्षापासून Balewadi त राहायला आले. आल्यापासनं मी अमोल भैया बालवडकरचं नाव खूप ऐकते आणि मी त्यांचं कामही बघते. आमच्या सोसायटीत इथे बऱ्याचदा आम्हाला काही अडीअडचण आली तर मदत करत असतात. कोरोनाच्या काळातसुद्धा त्यांनी आमच्या सोसायटीच्या बाहेर कुणी बाहेर जाऊ नये म्हणून भाजीपाला, किराणा याची सगळी सोय करून दिली होती. त्यांची एक जी टीम आहे त्या टीमला आम्ही केव्हाही कॉल केला तर आम्हाला मदत मिळते. त्यानंतर मी आमच्याकडे ज्या मेड येतात त्या मेडकडून नेहमी कौतुक ऐकत असते अमोल भैयाचं, की अमोल भैयाने आम्हाला दिवाळीचा फराळ दिला, आम्हाला भाजीपाला मिळतो, अमोल भैयाकडून आम्हाला मुलांना शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य मिळतं. म्हणजे प्रत्येकाकडून अमोल भैयाचं नाव ऐकतही असते आणि मी प्रत्यक्ष डोळ्यांनी बघते की आमच्या इथे ज्या वेळेला आम्ही फ्लॅट घेतला त्यावेळेला काही सोय नव्हती. आज सगळीकडे अमोल भैयामुळे छान रस्ते झालेले आहेत, इंटरनल गटारी झालेल्या आहेत, त्यानंतर झाडांची छान सगळीकडे वृक्षारोपण होत असतं. अमोल भैयाने विधानसभेसाठी उभं राहावं आणि आम्ही त्यांना नक्कीच मतदान करू.